नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी वाडगं घेतलेलं आहे, मीडियम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही असा कापलेला आहे. ह्या रेसिपीसाठी थोडासा असा मोठा जरी कापला तरी पण चालू शकते, पण जास्त पण मोठा असा कापू नका. त्यात टाकायचे आपल्याला थोडेसे टोमॅटो, ते पण जसे मोठे मोठे थोडे कापलेले आहेत, ते थोडे बारीक कापले तरी पण चालू शकते. कमी तिखटवाली एक मिरची घेतलेली आहे, ती त्याचे पण पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हिरवी मिरची जर आवडत नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालू शकते. त्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. त्यात टाकायचे आपल्याला 1 चमचा गूळ. गुळाच्या जागी तुम्ही पिठी साखर जरी टाकली तरी चालेल, पण हे लक्षात ठेवा गुळामुळे चव खूप छान येते, तर गूळ टाकला तर बरं होईल. ह्याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ, म्हणजे चवीप्रमाणे टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये हा जो मसाला विषय मी तुम्हाला खूप वेळा सांगते त्याचं पण मी दिलेला आहे लिहून, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंट करा तर देईन. पण ह्या चमच्याच्या मापाने 1.5 चमचा टाकलेला आहे. थोडा जरी टाकला ना तरी चव छान येते. सलाडवर वगैरे जरी तुम्ही जर टाकलं तरी पण चालू शकते. आता ह्याच्यात आपल्याला पिळायचे अर्धा लिंबू घेतलेला आहे बघा, त्याचं बी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही कैरी पण टाकू शकता, तर कैरी भेटते. आता ह्याला काय करायचं आहे माहिती आहे का, पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे, ह्याच्यात चव चांगली मुरली पाहिजे एकामेकाचे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव चांगलं झालेलं आहे. शक्यतो जेवढं होता होईल एवढं चांगलं मिक्स करायचं. 2 चमचे फुटाणे घेतलेले आहेत. फुटाणे कसे भाजायचे त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. खरदाणे घेतलेले आहेत 2-3 चमचे, कमी जास्त घेतले तर चालतील. हे पण कसे भाजायचे ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आता आपण ह्याच्यात काय काय टाकणार आहे हे थोडा पहिले मिक्स करते. आता आपण ह्याच्यात टाकायचे बघा, मी तव्यासकट तुम्हाला घेऊन दाखवलेलं आहे. हे पातळ पोहे आहेत बघा, हे पातळ पोहे तवा फक्त गरम केला होता कडक, आणि त्याच्यामध्ये असं आपण भाजून घेतलेले आहेत. हलकेसे आपलं उलते पालते केले की हे लगेच असे आकसतात. तर हे घेतलेले आहेत, हे चाळून घेतले होते, ते टाकून घेते. त्यात टाकणार आहे एक वाडगं भरून कुरमुरे. कुरमुरे म्हणतात, चिरमुरे म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते पण मला सांगा. अशा पद्धतीचे पण बघा चिरमुरे भेटतात, हे पण चवीला खूप छान लागतात बरं. काही भडंगमध्ये आपले भेळमध्ये पण टाकले जातात. तर अशा पद्धतीचे पण मी आणून ठेवते, तर त्यातले मी अर्धीच वाटी घेतलेले आहेत. आता त्यात मी फरसाणा घेतलेला, तर ह्याला तुम्हाला सांगते फरसाणा नसेल तरी पण चालू शकते, तुम्ही असंच बनवलं तर चालेल, पण माझ्या घरात थोडा थोडा मी असे ठेवते. तर हा मिक्स फरसाणा आहे ना, हा टाकून घेते. नुसती शेव असली तर ती जरी टाकली तरी पण चालू शकतं. तर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, तिखटवाली नाही, फक्त कलरवाली आहे. आपण मसाला टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे, पण आपण ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकायची, जरी नसेल तरी चालू शकते, किंवा मिरची हिरवी मिरची जरी नाही टाकली तर तुम्हाला अजून एक सांगते, तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना तर तो टाका, त्याच्यावर एक छोटा एक चमचा तेल टाका आणि मिक्स करून घ्या, खूप चविष्ट, त्याला तुम्हाला गरजच नाही फरसाणा वगैरे. आणि एकच फक्त चिरमुरे जरी घेतले तरी पण चालू शकतात. मस्त अशी झटपट काहीतरी तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.